हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. असा कसा का सगळं काम आवरले, किचन वगैरे साफ करून झाले, फरशी पुसून झाली, कपडे धुवून झाल्यात. समृद्धीची पण कुठे गेली श्रेया, श्रेयाची पण आंघोळ झाली, फक्त राहिली श्रीशा. आता तिला थोडं पाणी गरम करायला ठेवलंय, उकडतंय पण तिला लहान आहे ना, सर्दी होती म्हणून मग तिला गरम पाण्याची आंघोळ घालायची. त्यांना नाईट होती, आता अजून नाईटवर ते आलं नाही तर येतील थोड्या वेळानं. बघितलं का किती उकडते, लय उकडते, घरात दमच निघत नाहीये लय म्हणजे लय. आता रात्री पाऊस पण आलता थोडासा, शूटिंग घेईन म्हणलं पण काय जमलं नाही मला शूटिंग घ्यायला. ओके रडायला लागले आता. पण तर चला आपला हो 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 कोण आहे हो हो श्रीशा. चला असाच आपला व्हिडिओ कंटिन्यू करा, पुढं काय काय होतं ते मी दाखवतेच. आणि कालचं थोडं शूटिंग घेतलंय ते पण दाखवते मी. आता नाश्त्याची तयारी करायला लागली होती मी, ते आलतं मला चला नाश्ता करावा. तर हो का आज करते पोहे, तर त्यासाठी बघा मी तेल गरम करून घेतले, त्यात टाकलं जिरं, मोहरी नाही टाकली, मोहरी पण होती पण मी नाही टाकली. आणि तेलामध्ये शेंगदाणे टाकले, कारण शेंगदाणे छान परतले ना मग तेलात भाजले ना मग चांगले कडक होतात, असे कुरकुरीत होतात. त्यात मिरची टाकली थोडीशी, परत टाकला थोडा कढीपत्ता. आणि उलताना माझं होतं जाळीमध्ये, त्याच्यामुळे मग मी हलवलं नाही, आधी टाकलं सगळं टाकून घेतलं सगळं कढीपत्ता ही बघा. आणि का व्हावं हो उलताना घेतलं आणि मग परा आणि मग टाकला कांदा. परतलं पोहे काय सगळे रोज सगळेजण करतात, काय पोहे करायला सोपंच आहे, काय अवघड नाही. पण मी आपलं करत होती तर म्हटलं चला शूटिंग बी घ्यावं आणि दाखवावं, तर त्याच्यामुळं मग मी घेतलं शूटिंग. हे बघा चांगलं परतून घ्यायचं छानपैकी. आणि मग पोहे बघा चांगलं मी भिजवून घेतल्या त्या, छानपैकी भिजल्या त्या. कोथिंबीर घेतली चिरून जरा थोडीशी. त्यांनी येता तर भाजी आणली होती ना, आणि चिकनची भाजी पण करायची होती, त्यांनी चिकन आणलं होतं येता येता, मग चिकन पण करायचं होतं. तर म्हणलं चला आधी पोहे करून घ्यावं होतं आणि मग चिकन करावं. तर मग थोडी कोथिंबीर टाकून घेतली, नंतर पोहे बी टाकून घेते आणि छान असं परतायचं मस्त असं परतून घेतलं छानपैकी की मग झाकून ठेवायचं आणि त्याला एक वाफ काढायची छानपैकी. मग पोहे होत आले आता, वरतून थोडी कोथिंबीर टाकायची आणि छानपैकी अजून परतून मग द्यायचं सगळ्यांना जेवायला, म्हणजे नाश्ता करायला. तर कसं वाटले आपले पोहे. आणि मग आता चला चिकनची तयारी करूया. पण त्याच्यात पाणी भरत होती मी, पाणी आलं होतं हो का, पाणी त्यासाठी भरायला ठेवलं होतं.
म्हणजे हे फिल्टर पण चालू केलं होतं आणि भांडे पण भरून घेत होती. लागतं हात हाती धुवायला पाणी. तर चला नाश्ता करून चिकनची भाजी सुरुवात करूया. जेव्हा मी चिकन धुवून घेतलं आहे चांगलं चिरून स्वच्छ धुवून पण घे धुवून पण घेतलं आहे आणि त्याला हळद, मीठ आणि धना पावडर लावून घेतली. कांदा इकडं पेस्ट करायला कांदा भाजून घेते आणि कडे कुकरमध्ये भाजी करायला आपला कांदा टाकलाय भाजायला. आणि बघा बारीक करण्यासाठी आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि खोबरं घेतलंय. मी भाजी शिजवून घेतली, मला काय एवढं शूटिंग घ्यायला जमलं नाही. आणि छानपैकी परतून बी घेतली बघा. सुक्का मसाला म्हणजे चिकन फ्राय केलं मसाला वगैरे लावून. आणि इकडे मसाला सगळा परतून घेतलाय बघा, घरगुती मसाला, थोडी पावडरी. मला दाखवायला व्हिडिओ जमलं नाही गडबडीत. तर चिकन रस्सा टाकून घेते आणि बघा परतून घेते छानपैकी. आणि सगळी भाजी ओतते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा सगळी भाजी ओतून झाली, किती कलर किती छान आलाय बघा. तर आज भाजी उकळायची आपली, उकळायची भाजी उकळायचं बघा किती छानपैकी कट येतो त्याला. आणि हे इकडे बघा आता उकळलं दाखवते तुम्हाला बघा किती छानपैकी कट आलाय. वरून थोडी कोथिंबीर टाकून घेतली मी. आणि हो का पळीला पण किती म्हणजे असं हे झालं. इकडं बिर्याणी पण लावली थोडीशी कुकरला, म्हणलं बिर्याणी पण होईल. आणि चिकन सुकं पण तयार आहे आपलं. बघा आपलं ताट बनवून तयार आहे. कशी वाटली आपली चिकन थाळी कमेंट करून नक्की सांगा हो का. चिकन सुक्कं, चिकन रस्सा, कांदा, लिंबू आणि भाकरी, बाजरीची भाकरी. आपली थाळी पूर्ण तयार आहे. आणि इकडे बिर्याणी पण केली. तर चला कशी वाटली थाळी आपली नक्कीच कमेंट.
सॉरी.
हे बघा आता जेवण झालंय आमचं आणि आता बसलो आज घडीभर. त्यांना पण नाईटला जायचंय म्हणजे झोपले ते. आम्ही बसलो तिथं बेडरूमच्या गॅलरीमध्ये. इकडून छान वारा येते, हवा येते छानपैकी. म्हणजे हवेला बसलोय बाहेरच इथं गॅलरीमध्ये, हवा लागते ना जरा, त्याच्यामुळं बसलो इथं हवेलाच. आणि बघा समृद्धी इकडं श्रीशा आहे आपली आणि इकडं श्रेया बसली आहे. श्रेयाचा शर्ट खाली पडला होता, ती समृद्धी गेली ती आणायला. मी तुम्हाला दाखवते पुढं.
चुकून तू चुकून बाळाचं सांगितलं ना.
बघा बाळ कसं करते का.
बाळा.
श्रीशा काय ग बाय. आणि काय काय लोक आहेत ती ती व्हिडिओ बघते ती बघते ती आणि वरून अजून पाठीमागं नावं ठेवतात की हसते ती, ह्यांना व्हिडिओ बनवता येत नाही.
मम्मा.
काय काय लोक आहेत अशी की व्हिडिओ आपण व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बघते ती बघते ती वरून हसते ती की कसा व्हिडिओ बनवते ती, कसं बोलते ती व्हिडिओमध्ये. इकडं शिशाला उभं केली बघा बाहेर मी, नंतर ती चालली ती बडबड, एकटीची बडबड करत बसली या. तर त्यांना वाटतं की व्हिडिओ काढणं आणि म्हणजे असं कॅमेऱ्यासमोर बोलणं लय सोपं काम आहे. ज्याला ज्याला हसू वाटतंय ना त्यांनी त्यांनी व्हिडिओ काढा आणि यूट्यूबला टाका. हसणार त्याचं दात दिसतंय, आम्हाला काय करायचंय.
आम्ही आम्ही आपला आपला व्हिडिओ काढते, मी बनवते, टाकते. कोणाला काय त्रास आहे का? माझ्या घरचे काय म्हणत नाही तर बाकीच्यांनी हसायची काय गरज आहे माझ्यावरती? जे हसणारे आहेत त्यांना ती स्वतः त्यांनी व्हिडिओ काढावं आणि एडिट करून वगैरे सगळं छानपैकी थंबनेल वगैरे लावून यूट्यूबला टाकावं. बघू कोणाचं किती आहे ते. स्वतः तर स्वतः तर काय करायचं नाही, दुसऱ्याला हसायचं. काय गरज आहे दुसऱ्याला हसायची? ही बघा आमची समृद्धी. आमच्या समृद्धीला आवडतं व्हिडिओ काढायला. बघा श्रीशा, आमची श्रीश काय चाललंय बघा आता इकडं हो का.
मम्मी, मला पण आवडतो व्हिडिओ काढाय बर का.
बघा श्रीश काय काम चाललंय का, बघितलं का कशी वाढीव काम करती श्रीशा. ए बाळा नको बाळा, बोट गावते, राहू दे राहू दे, एवढंच खेळ. हो का इकडे हो, ते नको बाळा श्रीशा, ते नको आपल्याला. हे घे आपलं एवढं खेळा. श्रेया बसली नको काढा तिथं खुर्चीवरती. गैरत असल्यामुळे काय होतंय ते कॅमेऱ्यावरती अंधार येतोय. ती रुसली, तिला मी ओरडली होती जरा म्हणून रुसली ती. स्वतः नको काढते तिची, तिला भीती वाटते दुसऱ्याने कोणी काढल्यावर नको, रडती मग. आणि समृद्धी का तिकडं बसली. मी बघा इथं आहे. आणि ते पे पेयचं पाणी बी तांब्या भरून बी ठेवलाय ती का. श्रीशा काय करते? ए बाळू, ए बाळू, श्रीशा बाळू, बोट का होते रे बाळा? बघा किती घाम आला श्रीशाला, इतकं काम केलं श्रीशांनी, घाम आला है ना बाळा. श्रीशू काय करती? बोट गावते रे नको. चला आपल्याकडे या, चला चला चल इकडे या श्रीशा. लागते लेटा, तिला कळत ना, तुला कळतं ना? बोट गावते रे श्रेया. श्रीशा ए बाळा काय करती तू? श्रीशा. आणि ही आमची बघा, ही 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 कशा असते. तुला बोलायचं का? काय खाल्लास? इथनंच बोल. बघितलं का धरून कशी उभं राहिली श्रीशा, आहे का हो का? <laughs> श्रीशा ए बाळा
तुला नीट उचलून वर घ्यायचं.
बसली बघा खाली एका. तर चला श्रेया,
अयो आ? तुम्ही काय करता?
आज अभ्यास नाही केला?
केलं की नाजूक नाजूक अक्षर काढले, ते पण मिसला वागू पण यायचं नाही. मिसला म्हणणार मी मम्मीने एवढं काढायला सांगितलेलं, मम्मीने एवढं काढायला सांगितलेलं म्हणून काढलं
मोठ्याने. छोटं छोटं.
छोट छोट. ते पण
होय, इकडं बघून बोल की, तिकडं कुठं बघते मग.
तुम्ही जेवला का? काय केलं जेवाय? आम्ही केलं चिकन पोहे, नाश्ता केलता सकाळी.
अजून
आता चिकन केलं, पप्पा जेवून झोपलाय. परत न दुकानाला गेलून पेप्सी आणली, खाल्ली. पप्पाच्या वाटणीची मी खाल्ली, पप्पा झोपलं होतं म्हणून पप्पा म्हणलं खा, मग खाल्ली. दहा तारखेला आता मी तिकडे जायची, ते पण गावाला शाळा बनणार आहे.
कुठे जायचे?
नऊ काय नऊ तारखेला जाणार आहे पाट पाटाचं सकाळचं. मग मग सकाळचं ही होत नाही, मग
काय होत नाही.
उशीर जायला ये उशीर जायला यायला, म्हणून नऊ तारखेलाच जाणार.
मोठ्याने बोल की, आवाज येत नाही तुझा.
देवाला गेलं की तिथं तिथंच राहणार, इकडे येणारच नाही.
कुणाच्या देवाला जायचंय?
जत्रा अगं आजीच्या देवाला नाही माहित का?
होय
ते पण जत्रेला जाणार आहे, देवाला नाही. चक्कू ही खाऊन येणार आहे, आंबा. पण देव जत्रेला नाही जायचं, कारुंड्याच्या देवालाच जायचंय, कारण माझी तिथं शाळा आहे ना, म्हणून पोळ्या झाली की तिथंच थांबायचंय. मम्मी माघारी यायला लागल्या इकडं, कारण यायला जायला म्हणून तिथंच थांबायचं. पोळ्या झाल्यावर झालं आता माझं बोलून. धन्यवाद, thank you, bye.
बघा श्रीशा आपली इकडं.
कशी करते ग बाय?
तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
करा. बाय बाय.
बघा कशी उतर कशी उतरते बघितलं. खो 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 हो का श्रीशा एकटी आतनं बाहेर आली हो का, इकडून आत एकटी एकटी बाहेर आली इकडं. तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.
Bye.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, thank you.